बबनदादा शिंदे यांचा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 2 लाखाचे मताधिक्य देण्याचा दावा हा फोल ठरणार. पहा आकडेवारी. मोहिते पाटील यांनी माढ्याची हक्काची खासदारकी पक्षासाठी त्याग करून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना बहाल केली होती. नुसती बहालच नाही तर जाहीर सभेत सांगितल्याप्रमाणे 1 लाखाचे मताधिक्य देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना त्यांनी दिले होते. पुलाखालून बरेच पाणी वाहून गेल्यानंतर मोहिते पाटील यांचा हात सोडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी शिंदे बंधूंचा हात हातात पकडला. ईडीचे समन्स आल्यानंतर बबनदादा शिंदे यांनी चौकशा सहन होणार नाहीत म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना येणाऱ्या लोकसभा च्या निवडणुकीत 1 लाखाचे मताधिक्य देण्याची घोषणा केली. मात्र बबनदादाच्या या घोषणेत कितपत तथ्य आहे हे आपण आकडेवारीच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहताय Sahyadri News Network. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संजय मामा शिंदे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या दोघांमध्ये लढत झाली होती. या निवडणुकीमध्ये कोणाला कसे मतदान झाले हे आपण आकडेवारीच्या माध्यमातून पाहूया. करमाळा, माढा आणि सांगोला मतदारसंघातून संजय मामा शिंदे यांना जवळपास 40,000चे मताधिक्य हे मिळाले होते, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माण खटाव आणि फलटण मतदारसंघातून जवळपास 25,000चे मताधिक्य हे मिळाले होते. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खासदार करायचे म्हणून मोहिते पाटील यांनी जवळपास 1 लाखाचे मताधिक्य हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिले होते. ईडीच्या एका समन्समुळे बबनदादांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 2 लाखाचे मताधिक्य देण्याचे जाहीर केले. पण ज्या वेळेस संजय मामा शिंदे हे स्वतः रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात उभे असताना बबनदादा शिंदे यांनी त्यांच्या मतदारसंघातून किती मताधिक्य दिले होते? ज्या मतदारसंघातून बबनदादा शिंदे 5 वेळा आमदार झाले होते त्याच माढा विधानसभा मतदारसंघातून संजय मामा शिंदे यांना केवळ 6,505 एवढेच मताधिक्य दिले गेले. आपले बंधू लोकसभेच्या रणांगणात उभे असताना त्याला केवळ 6,505 एवढेच मताधिक्य देणारे बबनदादा शिंदे 2024च्या लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 2 लाखाचे मताधिक्य कसे देणार हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. संजय मामा शिंदे यांना करमाळ्यातून 30,429 तर माढ्यातून 6,505 सांगोल्यातून 3374 एवढी मते मिळाली होती, तर माळशिरस मतदारसंघातून संजय मामा शिंदे हे 1,00,630 मतांनी मागे होते, तर फलटणमधून 1213 मतांनी मागे होते. असे असताना बबनदादा शिंदे आपले बंधू लोकसभेसाठी उभे असताना संजय मामा शिंदे यांना 3 विधानसभा मतदारसंघातून मिळून 40,000चे मताधिक्य दिले होते, तर बबनदादा शिंदे यांचा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 2 लाखाचे मताधिक्य देण्याचा दावा हा या आकडेवारीवरून फोल ठरण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.